वेगात शेवट पंचमी हिंदी सरच्या मैदानात दाखल झाल्यावर अजून खाली न घेतल्या टेम्पतून घेते पेटणाका यांचा पण मैदानात दाखल झाल्यावर मोडक वडकी यांचा हिंदकेशी कॉकटेल आजच्या मैदानात दाखल झाल्यावर दा लक्कन पण आजच्या मैदानात दाखल झाल्या आजच्या मैदानात दाखल झाल्या माशीचा गजा गजा पण मैदानात धक्का झालाय बघा आजच्या बाकीडॉन पण आजच्या मैदानात धक्का झालाय बघा सोडीच हिंद की सगळ्याच पण आजच्या माहिती आज दाखल झाले बा निसर्ग गार्डन काटकर सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंदकी सुंदर बॉस आजच्या मैदानात दाखल झाल्यावर सोन्या पण मैदानात दाखल झाल्या बा विठ्ठल नाना बुध यांचा तेज पण मैदानात दाखल झाल्या बागा आजच्या तेजा विठ्ठल नाना यांचा तेज उदयसिंह हो पाटील लिवाडी यांचा तेजा भाई पण मैदान दाखल झाला बघा कॅम्पतून खाली इथे येईल आता गोट्या भाई आणि पलीकडच्या साईडला तेजा भाईचा